संदीप आणि नताशाच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती, तरीही त्यांना स्वतःचं असं मूलबाळ नव्हतं. संदीपचा मात्र तिच्यावरती खूप विश्वास होता. एक ना एक दिवस नताशा मला स्वतःचं मूल नक्की देईल. परंतु नताशाला माहीत होतं की ती मूल देऊ शकत नाही, ती एक वांजुटी आहे. परंतु तिने संदीपला खोटं सांगितलं होतं की मला डॉक्टरांनी सांगितलं आहे तुम्ही लवकरात लवकर प्रेग्नेंट राहाल, काळजी करू नका. संदीपनेही तिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवला. नताशा ही संदीपसोबत सतत खोटं बोलून बोलून कंटाळली होती. तिने असा विचार केला की आता संदीपला जे काही आहे ते खरं सांगायचं. अजून किती दिवस या गोष्टी मी त्याच्यापासून लपवून ठेवू? संदीपला खरं काही ते सांगण्यापूर्वी स्वतःच्या आईला फोन केला आणि विचारलं, आई मी काय करू, मी संदीपला सांगू का? तिची आई म्हणाली, तू एक काम कर, तू तुझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून दे. तुझा नवरा तुझ्या अशा विचारामुळे तुला कधीच सोडून देणार नाही. हे ऐकून तर नताशाला खूप राग आला. तिला वाटत होतं तिची आई मुद्दामून हा सल्ला देते, कारण नताशाने स्वतःच्या आई वडिलांची खूप बदनामी केली होती. नताशाने रागात फोन ठेवून दिला. संध्याकाळची वेळ होती. संदीप कामावरून घरी आला. नताशा, घरामध्ये एवढा अंधार करून का बसली आहेस? नताशा म्हणाली, माझ्या नशिबातच अंधार आहे, त्याचे मी काय करू? संदीप म्हणाला, अगं अशी का बोलतेस, डोक्यावरती पडलीस का तू? मी तुला घेतो ना समजून. देवाने आपल्याला सगळं दिले, असं का बोलतेस? नताशाने संदीपला स्पष्ट सांगून टाकलं, संदीप मी वांजोटी आहे, मी तुम्हाला मुलबाळ देऊ शकत नाही, मी कधीच आई नाही बनू शकत. हे ऐकून संदीपचा चेहरा उतरला, परंतु काही सेकंदातच तो नताशाला म्हणाला, अगं मग काय झालं त्यात एवढं, तू आहेस ना माझ्याजवळ तर झालं, मला अजून काही नको आणि या गोष्टीचा तूही त्रास करून घेऊ नकोस. संदीपचं हे बोलणं ऐकल्यानंतर नताशाच्या जीवात जीव आला. हळूहळू दिवस जात होते. नताशाच्या सासूला ही गोष्ट समजली. तिच्या सासूचा रागाचा पारा खूप चढलेला. त्यांनी रागारागात संदीपचे दुसरे लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला. त्या शेजारच्या बायकांनाही सांगू लागल्या, तिला मूल नाही होणार, माझ्या संदीपसाठी एखादी मुलगी सुचवा, माझ्या कुटुंबाला वारस हवा आहे, माझ्या संदीपनंतर त्याची अवलाद नको का? नताशाने तिच्या सासूचे हे बोलणे ऐकले तसे तिचे डोळे भरून आले. नताशाचे अंग थरथर कापत होते. संदीप घरी आल्यानंतर सर्व झाला प्रकार तिने नवऱ्याला सांगितला. संदीपने तिचा हात पकडला आणि तिच्या सासूपुढे घेऊन गेला. नताशाशिवाय मी दुसरा कोणत्याही मुलीचा विचार करत नाही. मला नाही करायचं दुसरं लग्न. मला मुलापेक्षा नताशा महत्त्वाची आहे. नताशाची सासू जोरजोरात ओरडू लागली, हे देवा, मी आतापर्यंत असा पुरुष पाहिला नाही जो वांजोटी बायकोसाठी स्वतःचा वंश बुडवायला निघालाय. नताशाला मात्र संदीपचे हे बोलणे ऐकून अजूनच प्राऊड वाटू लागलं. ती खूप खुश झाली की तिच्या नवऱ्याचं तिच्यावरती किती प्रेम आहे. ती मनातील मनातच देवाला धन्यवाद बोलू लागली. संदीपवरचा तिचं प्रेम अजूनच वाढू लागलं. ती संदीपला कुठे ठेवू आणि कुठे नाही अशी करू लागली. परंतु संदीपचा खरा चेहरा तर तिला नंतर समजला. संदीप रूममध्ये झोपायला गेला. संदीपला चहा विचारावा. संदीपही म्हणाला, चालेल मला चहा. म्हणून नताशा किचनमध्ये गेली तर तिला तिचं नाव कोणीतरी घेतल्याचा भास झाला. ती थोडीशी पुढे गेली. पाहिलं तर तिची सासू फोनवरती स्वतःच्या मुलीशी बोलत होती. स्वतःच्या मुलीला सांगत होती, बाळा तू काळजी करू नकोस, नताशाला नाही घरातून बाहेर काढलं तर नाव नाही सांगणार.
नताशा जोपर्यंत या घरात आहे तोपर्यंत संदीपचं दुसऱ्या लग्नाला तयार होणार नाही. तू एक काम कर, तू त्याच्यासाठी मुलगी पाहायला सुरुवात कर. ती खूप अस्वस्थ झाली. ते पुन्हा स्वतःला दोष देऊ लागली. नताशा चहा न बनवता रूममध्ये जाऊन झोपली. नताशाला स्वतःची आईची आठवण आली, कारण आई ही माझ्या सासूसारखीच विचार करते. तिची इच्छा नसतानाही तिने स्वतःच्या आईला फोन केला. तिची आई म्हणाली, नताशा कशी आहेस? काय गं, आईसोबत बोलावंसं वाटत नाही का? नताशा म्हणाली, आई तुला माझी काळजी आहे का गं? मला जसं समजलंय मी आई होऊ शकत नाही तेव्हापासून माझं आयुष्यच बदलून गेलंय. माझ्या सासूने तर मुलगीही पाहायला सुरुवात केली. आई, संदीप खूप चांगला आहे, तो माझ्यासाठी काही करू शकतो. पण एक ना एक दिवस त्यालाही वाटेलच की स्वतःचा मुलगा असावा. शेवटी तोही एक पुरुषच आहे. तो किती दिवस असा गप्प बसेल? आई म्हणाली, बाळा म्हणूनच तर मी तुला त्या दिवशीच हा सल्ला दिला होता. तू स्वतःच्या हाताने त्याचे दुसरे लग्न लावून दे. त्यालाही स्वतःचा वारस पाहिजे की नको? तू स्वतःच्या स्वार्थापोटी त्याच्या आयुष्यासोबत नको खेळूस. त्याचं तुझ्यावरती खरंच प्रेम असेल तर दुसरी कोणीही आली तरी तो बदलणार नाही. पण हा, तेच जर पुढे जाऊन त्याने स्वतःच्या मनाने एखाद्या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला तर त्याच्या मनातील तुझी जागा कायमस्वरूपाची पुसली जाईल. त्यामुळे तू स्वतःच त्याचं लग्न लावून दे आणि त्याच्या नजरेत स्वतःची इज्जत अगदी वाढव. हे तुझं त्याच्यावरचं उपकार राहतील. एखादी गरीब मुलगी पहा जी की तुला घाबरून राहील, दबकूनही राहील. तुझी जागा घेण्याचा ती प्रयत्नही करणार नाही. मुलगा झाला तर तुझाही तेवढाच अधिकार त्याच्यावरती असेल. आईचे हे बोलणे ऐकून वाटलं आई बरोबर बोलते. तुझ्या नजरेत अशी मुलगी असेल तर मला सांग. तिला कळून चुकलं होतं की या घरात राहायचं असेल तर संदीपचं दुसरं लग्न लावावंच लागेल. हा विचारही तिला करवत नव्हता. त्याला मी कोणासोबत दुसऱ्यासोबत माझ्या नजरेसमोर पाहणं म्हणजे मी रोज मरणार होते. संदीपचा मात्र नताशावरती असलेलं प्रेम कधीच बदलणार नव्हतं हे नताशाला माहीत होतं. नताशा एका गावात राहणारी मुलगी, सरपंचाची एकुलती एक मुलगी. तिचा आई वडील भाऊ तिच्यावरती जीव ओवाळून टाकत होते. तिचं जीवन खूप सुंदर होतं, परंतु तिच्या आयुष्यात एका गोष्टीची कमी होती. ती म्हणजे तिच्या वडिलांनी तिचं लग्न हे ती लहान असतानाच जमवून ठेवलं होतं. तिचं लग्न ज्या मुलाशी जमवलेलं होतं त्याचं नाव राकेश होतं, ज्याने कधी शाळेचं तोंडही पाहिलं नव्हतं. परंतु नताशा मात्र बारावी पास झाली होती. त्या गावात जर कोणी मुलीने बारावी पास केली तर सगळ्यांसाठी ही खूप मोठी गोष्ट असायची. राकेश पूर्ण नताशाच्या उलट होता. त्याला कोणाशीही बोलायची आसपीसही नसायचा. केव्हाही कुठेही काहीही बोलत असायचा. नताशाच्या घरच्यांनी तिच्यावरती तिच्या भावावरती चांगले संस्कार केले होते. राकेश पूर्ण गावात फिरत असायचा. गावातील सगळ्याच मुलींसोबत त्याचं अफेअर होतं आणि हे नताशाला चांगलंच माहीत होतं. नताशाला हे सर्व माहीत असूनही तो तिला असं दाखवत असायचा की तो तिच्यावरती किती प्रेम करतो ते. तो सतत नताशाला म्हणायचा, राधा मी तुझ्याशिवाय मरून जाईल गं. परंतु नताशा त्याला म्हणत असायची, तुझ्यासाठी तर गावातील सर्व मुली आहेत, तू माझ्या मागे कशाला लागतो? परंतु राकेश तिला म्हणायचा, त्या तर सगळ्या गवळणी आहेत, राधा तर एकच असते ना, कृष्ण तर फक्त राधेचाच असतो ना. एक दिवस नताशासाठी राकेश बांगड्या घेऊन येतो, परंतु नताशा त्या बांगड्या पायाखाली तुडवत त्याचा चुरा करून टाकते. राकेशचा तिला खूप राग येतो.
हे दृश्य पाहून राकेशचे डोळे पाण्याने भरून आले. पण राकेश एवढा निर्लज्ज होता की दुसऱ्या दिवशी तो दुसऱ्याच मुलीसोबत नताशाला दिसला. तिला त्याच्याविषयी थोडीही काही वाटत नव्हतं. स्वतःच्या आई वडिलांना सांगत असायची, मला राकेशसोबत लग्न नाही करायचं, तो खूप बिघडेल मुलगा आहे. परंतु ते म्हणायचे, अगं तो तरुण मुलगा आहे, लहान आहे, होईल ठीक सगळं. नताशाच्या दोन्ही भावांसाठी वडिलांनी एक हॉस्पिटल उघडलं. तेच काम करण्यासाठी तिच्या वडिलांनी दुसऱ्या गावची एक टीम बोलवली होती. काम झाल्यानंतर टीम तर माघारी गेली, परंतु त्यामधील एक व्यक्ती माघारी गेली नाही, तो म्हणजे संदीप. संदीपला त्या गावातील वातावरण खूप भावलं होतं. त्याला ते गाव खूप आवडू लागलं. थोड्या दिवसासाठी इथेच राहण्याचा निर्णय घेतला. नताशा स्वतःच्या मैत्रिणीसोबत फिरायला म्हणून त्या ठिकाणी जायची. तिची नजर संदीपवरती गेली. नताशा आणि संदीप यांनी दोघांनीही पहिल्याच नजरेत एकमेकांना पसंत केलं होतं. दोघांच्या नजरेत एकच चमक दिसत होती. दुसऱ्या दिवशी नताशा स्वतःहूनच संदीपला भेटायला गेली. त्याने नताशाला एक सुंदर अशी स्माईल दिली. संदीपनेही नताशाला स्वतःचा नंबर दिला. त्या दोघांचं बोलणं होऊ लागलं. नताशाने संदीपला स्पष्ट सांगितलं की माझं लहानपणीच लग्न माझ्या वडिलांनी राकेशसोबत ठरवून ठेवलं आहे. संदीप म्हणाला, तो तो टपोरी मुलगा, त्याच्याशी तर मी दोन मिनिटंही बोलू शकत नाही. नताशा, तू त्याच्यासोबत लग्न करणार आहेस? नताशा म्हणाली, मलाही तो अजिबात आवडत नाही. माझ्यासाठी तुम्ही माझ्या घरी मागणी घालायला या, मला तुम्ही आवडता. नताशाच्या बोलण्याने संदीपचं मन पूर्ण शहाळलं होतं, कारण त्यालाही नताशा आवडत होती. संदीप नताशाच्या घरी स्थळ घेऊन गेला, पण नताशाच्या वडिलांनी त्या स्थळ पूर्ण नाकारलं. संदीपचा विचार करत स्वतःला दोष देत होती. नताशाने एक दिवस धडा केलाच आणि वडिलांसमोर राकेशसोबत लग्न करणार नाही म्हणून नकार दिला. मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी करेल, पण मी त्या मुलासोबत लग्न नाही करू शकत. नताशाच्या वडिलांनी स्वतःच्या डोक्यावरती तिचा हात ठेवला. बाळा, तुला माझी शपथ आहे, तू असं काही करणार नाहीस. मी राकेशच्या आईला वचन दिलंय. ती तर या जगात नाही, पण त्यांचा मुलगा राकेश तर आहे. मी कोणाला तरी शब्द दिलाय. माझ्या शब्दासाठी, माझ्या अब्रूसाठी तू या लग्नाला तयार हो. आई म्हणू लागली, तू शिकलेली आहे, मला विश्वास आहे तू राकेशला वळणावरती घेऊन येशील. बाई जर चांगली असेल तर नवरा कितीही बिघडेल असला तरी तो जागेवरती येतोच. हे बोलून आई वडील बाहेर निघून गेले. तिथूनच संदीपला कॉल केला. संदीप म्हणाला, नाही, तू लग्नाला तयार नाही व्हायचं. तू काळजी नको करूस, मी तुला घ्यायला येतोय. नताशाही संदीपसोबत पळून गेली. त्याच्यामुळे तिच्या आईवडिलांची पूर्ण गावात इज्जत गेली. संदीपची आई नताशाचा तिरस्कार करत होती. त्यांनाही हे लग्न मान्य नव्हतं. नताशाच्या वडिलांनी नताशाला मेली म्हणून पूर्ण गावात घोषित केलं. स्वतःपासून तेव्हापासून नताशा आई वडिलांकडे गेली नाही. सासूचा प्रत्येक डाव तिने उधळून लावला आणि संदीपच्या मनावरती ती राज्य करू लागली. परंतु तिचे आयुष्य एक मूल नसल्याने नरक बनलं होतं. नताशाने मुली पाहायला सुरुवात केली. सर्व गरीब मुलींची ती संवाद साधत होती. एक महिना उलटून गेला. शेवटी तिला एक मुलगी मिळाली, परंतु ती खूप सुंदर होती. त्यामुळे नताशाचं मन घाबरायला होत होतं. संदीपला जर ही खरंच आवडू लागली तर? ती मुलगी तिच्या चुलत चुलतीपाशी राहत होती. तिची चुलती पैशांसाठी काहीही करू शकत होती. तिच्यावरती अन्याय करत होती. ती मुलगी, तिचं नाव होतं नैना, ही लग्नासाठी तयार झाली. तिच्या चुलतीने तिला एक टोमणा मारला, हां, तिला तर झालंय ना, या घरातून कधी जाईल. जा घेऊन, पण माझी रक्कम देऊन जा. तिला नताशाने घरात तिची मैत्रीण म्हणून आणलेलं. नताशा संदीपला म्हणाली, संदीप तुम्ही दुसरं लग्न करा. तो म्हणाला, अगं आईचं बोलणं एवढं मनाला लावू नको. ती म्हणाली, नाही, मला स्वतःला मूल हवंय. मला वांजुटीपणाचा डाग पुसून टाकायचा आहे. ही नैना आहे. संदीप लग्नाला तयार झाला. नताशा मात्र आता जास्त शांत बसू लागली. तिला भीती वाटत होती. नैनाला संदीप म्हणाला, माझ्यावरती बायकोचा रुबाब नाही करायचा. तो अधिकार फक्त नताशाला आहे. तू इथे राहा, तुला म्हणेल ती गोष्ट मिळेल, माझं प्रेम सोडून. हे ऐकून नताशा शांत झाली. नैनाची आणि संदीपची पहिली रात्र होती. ती खूप अस्वस्थ होती, म्हणून ती सासूकडे जाऊ लागली. सासू आणि नणंद या दोघी तर खूप खुश होत्या. त्याची सासू स्वतःच्या मुलीला म्हणाली, साप भी मर गया और लाठी भी नहीं टूटी. ज्या मुलीला घरात आणले ती हे तिला माहीत नाही की संदीपला ती आवडणारीच मुलगी आहे. पैसे फेको तमाशा देखो. नताशाला क्षणभर समजलंच नाही की तिची सासू काय बोलते ते. ती संदीपकडे गेली. तुझ्या आईने मुद्दामून हे सगळं घडवून आणलंय सांगण्यासाठी. ती रूमजवळ गेल्यानंतर तिला दुसराच धक्का बसला. संदीप नैनाला म्हणत होता, नैना मला तुझी मधून मधून खूप आठवण यायची, पण नताशाच्या घरचे खूप डेंजर आहेत, त्यामुळे मी तिला सोडू शकत नव्हतो. नैना, माझ्या आईमुळे तू पुन्हा माझ्या आयुष्यात आलीस. हे बोलणे ऐकून तर नताशाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला कोणीतरी जीवे मारल्यासारखे होऊ लागलं. नताशाने ठरवलं या घरात क्षणभरही थांबायचं नाही. ती कोणालाही काहीही न सांगता माहेरी गेली. स्वतःच्या आईला तिने फोन करून कळवलं, मी येते म्हणून. नताशा रागात तर गेली, पण वडिलांच्या भीतीने तिचा पाय पुढे सरसावत नव्हता. पाठीमागून कोणीतरी पाठीवरती हात ठेवल्याचा तिला जाणवलं. तो दुसरा तिसरा कोणी नसून राकेश होता. तिला राकेश ओळखूच आला नाही. तो खूप बदलला होता. ती कपड्यांची वीण, कापलेले केस. तो म्हणाला, राधा कशी आहेस?
नताशाला वाटत होतं त्याला मिठी मारून रडावं, परंतु ती तसं करू शकत नव्हती. राकेश तिला वडिलांकडे घेऊन जातो. नताशा वडिलांना म्हणते, मी राकेशसोबत लग्न करायला तयार आहे, राकेशला हरकत नसेल तर. राकेश हे ऐकून खूप खुश झाला. त्याने वडिलांना तयार केलं. नताशाने संदीपला डिवोर्स नोटीस पाठवली आणि शेवटी राधाकृष्ण एकत्र आलेच. त्या दोघांचं थाटात लग्न लावून दिलं. मित्रांनो, आशा करते आजची ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.